मजूर सहकारी संस्थांना तेहतीस टक्के कामे देण्याचा शासनाचा आदेश असताना अमरावती जिल्ह्यातील मजूर सहकारी संस्थांना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने तेहतीस टक्के कामे देण्यात येत नाही. ही कामे देण्यात यावी व निविदा प्रक्रिया राबविताना मजूर सहकारी संस्था संघाचे ना हरकत प्रमाणपत्र घेण्यात यावे अशी मागणी जिल्ह्यातील मजूर सहकारी संस्थांनी अधीक्षक अभियंता रूपा राऊळ गिरासे यांच्याकडे केली. यावेळी जिल्ह्यातील चाळीस मजूर सहकारी संस्थांचे अध्यक्ष उपस्थित होते.
शासकीय नियमाप्रमाणे मजूर संस्था यांना तेहतीस टक्के, सुशिक्षित अभियंता यांना तेहतीस टक्के आणि उर्वरित चौतीस टक्के ओपनमध्ये कामे दिलेली पाहिजे अशी शासनाची अट असताना मजूर संस्थांना कामे कमी दिल्या जातात. ही कामे पूर्ववत मजूर संस्थांना जे शासकीय नियम आहे त्याप्रमाणे देण्यात यावी. आणि अमरावती जिल्ह्यात मजूर सहकारी संस्था ह्या कमी असल्यामुळे आणि शासकीय कामं जास्त असल्यामुळे शासकीय नियमानुसार जो शासनाचा नियम आहे की एक कोटीपर्यंत कामं एका संस्थेला एका आर्थिक वर्षात देण्यात यावी, ती मर्यादा वाढवून देण्यात यावी. याकरता आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता यांना भेटण्याकरता निवेदन देत आहे.
आमच्या मजूर कामगार सहकारी संस्थांना शासन निर्णयाप्रमाणे तेहतीस टक्के कामे देण्याकरिता शासनाकडून सर्व निर्णय झाले असतानाही विविध विभागाकडून संस्थांना, मजूर संस्थांना तेहतीस टक्के कामे मिळत नाही. तसेच जिल्हा मजूर संघाची वर्गणी वसूल होणे तथा जिल्हा मजूर संघाचा उद्धार होणे याकरिता मजूर सदर संस्था विभागाकडून संस्थांना नाहरकत, जिल्हा मजूर संघाचा नाहरकत अनिवार्य करण्याकरिता विविध विभागांना आम्ही सूचित करीत आहोत. तसेच आपल्या आज जवळपास निवडणुका आलेल्याच आहे आणि आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने कामं जास्त आहे आणि मजूर संस्था कमी आहे, म्हणून मजूर संस्थांना मिळालेल्या मर्यादापेक्षा जास्त कामे मिळण्याकरिता आम्ही अधीक्षक अभियंता यांच्याकडे निवेदन देत आहोत आणि मजूर संस्थांना जास्तीत जास्त कामं मिळावे याचा आमचा पूर्ण प्रयत्नशील आहोत.
AS news महाराष्ट्रासाठी अमरावतीवरून सहसंपादक रुपालीसह अनिल साखरकर.